मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मुंडेंचे बंगल्यावरून कॉल्स येत होते, मात्र तपास जो आहे तो याच कारणामुळे.
तपास व्यवस्थित झालेला नाही हे पूर्ण पुराव्यानिशी सिद्ध होतं. या खुनामागचा आक्का कोण होता आणि कुठल्या आक्काने हा खून केला हे बीडकरांपासून काही लपून राहिलेलं नाही. येत्या 2 दिवसात मला जी बातमी मिळाली आहे, म्हणजे मला जी माहिती बीडमधनं मिळते, एक महिला तयार होईल आणि ती सांगेल की महादेव मुंडेला मीच मारलाय, ह्याची तयारी पूर्ण झाली आहे. बघूया आता ती महिला किती हिंमत दाखवते.
जे कारस्थान करून त्या महिलेला समोर आणलं जाणार आहे की स्वतः ती महिला त्या गटामध्ये
त्या महिलेला पुढे केलं जाईल आणि आकाला वाचवण्यासाठी हे केलं जाईल.
तर पुण्यातली जी रेव पार्टी झाली त्या पार्टी संदर्भात एक महत्वाची माहिती समोर येते की त्या तीन ज्या महिला पळून गेलेल्या होत्या त्यांचा पार्टीशी कोणताही संबंध नव्हता, अशी माहिती जी आहे ती पोलिसांनी न्यायालयासमोर दिली. त्यांना शोधण्यासाठी त्यांनी
रेव पार्टी कशाला म्हणतात हे कदाचित महाराष्ट्रातील ग्रामीण भागात किंवा जे या गोष्टींची संबंधित नाही त्यांना माहीत नसेल. रेव पार्टी म्हणजे 100-200चा जनसमुदाय एकत्र येणं, तिथे मुबलक प्रमाणात दारू असणं, तिथे मोठ्या मोठ्यांदा म्युझिक वाजणं आणि मोठ्या प्रमाणात नाच, हा रेव पार्टीचा एक साधारण शब्द आहे. रेव पार्टीला त्याला रेव पार्टी म्हटलं जात आहे. घरात 4-5 जण काही करत असतील तर त्याला रेव पार्टी म्हणतात असं मला तरी ऐकवण्यात आले, मी कधी ऐकलेलं नाही.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वीच तुम्ही एक येऊरमधील बांधकाम उघडकीस आणलं होतं आणि आता अशातच मुंबई हायकोर्टाने जे आहे ते महापालिकेला तिसऱ्यांदा झापलेलं आहे. येऊरमधील 200 बेकायदा जे बांधकाम आहेत त्यांच्यावरती.
मला वाटतं की सरकारने लावलेली वन मॅन कमिटी आणि उच्च न्यायालयाचे आदेश ह्याच्यामुळे आता येऊरवरती थोडी तरी बंधनं येतील. ज्या पद्धतीने आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, त्यांना हाकलून दिलं जात आहे, पोलीसही त्यांची तक्रार घेत नाही, हे सगळं बघितलंय, हे सगळं धक्कादायक आहे.
काय वाटतं, न्यायालय वारंवार ताशेरे ओढतंय, मात्र महापालिका जैसे तेच भूमिकेत आहे.
महापालिकेला काय घेणं देणं होत आहे होऊ द्या.
सर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल दिल्ली दौऱ्यावरती होते. असं समजतं की बड्या नेत्यांची भेट घेतलेली आहे. मागील काही महिन्यांपासून त्यांच्या मंत्र्यांची अडचणीत असल्यामुळे किंवा नेते अडचणीत असल्यामुळे ही भेट घेतलेली आहे.
मला ते दिल्लीला गेले हेही माहित नाही, कोणाला भेटले हेही माहित नाही, कशाला भेटले हेही माहित नाही. मी काय त्यांचा स्वीय सहाय्यक नाही.
सर, वंचित बहुजन आघाडीच्या पेजवरनं तुम्हाला शिवाळ भाषेतनं डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
त्याच्याने मला काही फरक पडत नाही. जेव्हा हे प्रकरण झालं सोमनाथ सूर्यवंशीचा, त्याच्या घरच्यांशी बोलून विधान भवनामध्ये मांडण्याचा जोरदार प्रयत्न मी केला. त्याला सरकारकडून देण्यात आलेल्या उत्तरांनाही मी प्रतिउत्तर दिलं आणि लागोपाठ तिन्ही अधिवेशनामध्ये 20-20 मिनिटं, अर्धा अर्धा तास भाषण करून ज्या आईने आपला हातचा मुलगा गमावला आहे त्या आईच्या वेदना मी विधान भवनात एक विरोधी पक्षाचा आमदार म्हणून मांडण्याचा प्रयत्न केला आणि लोकांसमोर सत्य ते आणण्याचा प्रयत्न केला. याच्या दोन बाजू आहेत. एक रस्त्यावरची लढाई, विधिमंडळातली लढाई आम्ही लढत होतो, पण त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर हे कोर्टाची लढाई लढत होते. त्यांची लढाई वेगळी होती, आमची लढाई वेगळी होती. त्यांच्या लढाईला यश आलं आणि लोकांसमोर सत्य ते आणण्याचा प्रयत्न केला. याच्या दोन बाजू आहेत. एक रस्त्यावरची लढाई, विधिमंडळातली लढाई आम्ही लढत होतो, पण त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर हे कोर्टाची लढाई लढत होते. त्यांची लढाई वेगळी होती, आमची लढाई वेगळी होती. त्यांच्या लढाईला यश आलं याबद्दल त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. एका आईला तिच्या मुलाचा झालेला मृत्यू हा किती धक्कादायक असतो हे काही वेगळं सांगायला नको, पण ज्यांनी ते केलं होतं त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सरकार करत होतं, पण प्रकाश आंबेडकर यांच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे आज हा एक सुप्रीम कोर्टाने सांगितलं गुन्हे रजिस्टर करा. जर सुप्रीम कोर्टाने सांगितलं नसतं तर ह्या सरकारने जुमानलं नसतं, या सरकारने त्यांना पाठीशी घातलं असतं. कारण का ह्या सरकारला पोलिसी राज्यावरती प्रचंड प्रेम आहे, कारण का पोलिसी राज्याच्या माध्यमातून सत्ता टिकवणं हे सरकारचं गणित आहे.
तर त्या ट्विटमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं नाव वापरत त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब नावाची अलर्जी झाली का तुम्हाला, अशा प्रकारचं देखील कुठेतरी राजकारण केलं जातं.
त्यांच्या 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 ट्विटला, त्यांच्या शिवराळ भाषेला उत्तर देण्याची माझी संस्कार नाहीत, माझी संस्कृती नाही. जेव्हा सुजात आंबेडकरवरती फर्ग्युसन कॉलेजमध्ये घोषणाबाजी झाली, त्याच्या विरोधात वातावरण निर्माण झालं, तेव्हा मुंबईहून फर्ग्युसन कॉलेजमध्ये जाणारा पहिला माणूस जितेंद्र आव्हाड होता. त्यामुळे मला कोणी आंबेडकर समजवायला जाऊ नये आणि माझ्या कोणाची अलर्जी आहे का मला कोणाचं काही हे सांगण्याचा शहाणपणा मला माझ्यासमोर कोणीच करू नये.
सर, कोल्हापुरातील माधवी हत्तीचा जो काही प्रकार झाला त्यानंतर आता कोल्हापूर जनता जी आहे ती जिओ बॉयकॉट करण्याच्या मागे लागलेली आहे. मागील अनेक दिवसांपासून अनेक जे ग्राहक आहेत जिओचे.
असं आहे की मला वाटतं भारतामध्ये अनेक देवळांचे मालकीचे हत्ती आहेत. दक्षिणेमध्ये तर अनेक देवळं अशी आहेत की ज्याच्यात हत्ती आणले जातात, पाळले जातात.
आणि एक ते धार्मिक हे समजतात, म्हणजे आता जैन धर्मियांमध्ये हत्तीला प्रचंड महत्व आहे धार्मिक दृष्ट्या. आणि ते जैन मंदिराचाच नांदणी जे गाव आहे तिथे मध्ये असलेलं मठाचं ते हत्ती होता. आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिक त्या हत्तीवरती प्रेम करायचे. तो हत्ती धडधाकट होता, चांगला होता, काही त्याच्यात म्हणजे त्याला जेवायला मिळत नाही किंवा त्याच्याकडे बघायला कोणी नाही असं काही नव्हतं. अख्खं गाव त्याला म्हणजे आपल्या घरचा माणूस असल्यासारखं त्याच्याशी वागायचं. अचानक सर्वोच्च न्यायालय सांगतं की त्या हत्तीला तुम्ही काय ते वनताराला द्या. का द्या, कशासाठी द्या? अन्न कमी होतं का त्या हत्तीला? तो हत्ती काही आजारी होता का?
ते प्रकल्प जात होते, आता प्राणी सुद्धा.
म्हणजे आता महाराष्ट्रातनं प्रकल्प न्यायचे, महाराष्ट्राचे विविध उद्योग उघडून न्यायचे, आता महाराष्ट्राचा हत्ती नेला. आणि त्या गावकऱ्यांचं प्रेम बघावं, 40-40, 50-50 हजार माणसं रडत आहेत त्या हत्तीकडे बघून. हृदय हृदय पिळवटून टाकणारे हे प्रकार आहेत. मुक्या प्राण्यांवर प्रचंड प्रेम करतो माणूस. आपल्या घरातला एखादा कुत्रा असेल, आपल्या घरात एखादा श्वान असेल आणि तो खूप प्रिय असेल आपल्याला, श्वान भले माझ्या दारावर असो नाही तर माझ्या घरात असो, आपल्याला ते प्रियच असतं ना, ते आपल्या अवतीभोवती फिरत असतं. आणि त्याचा मृत्यू ओढवल्यानंतर आपल्या घरात कमीत कमी 8-10 दिवस असं बैचैन, असं म्हणजे काहीतरी दुःखद आपल्या घरातच घडलंय अशा प्रकारच्या भावना असते. आज 40-45 वर्ष ती हत्तीन ती समोर होती, तिची पूजा अर्चा तिला बघायची, अचानक ती घेऊन जायचं. कार्यकर्त्यांच्या तिथल्या लोकांच्या हृदयावरती पायच दिल्यासारखं.